जय धर्मेश, जय मल्हार, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय। रामकृष्णा की धरती पर ऐसी चल पड़ी रीत, रामकृष्ण की धरती पर ऐसी चल पड़ी रीत, पाखंडी अनपढ़ राज करे, शिक्षित मांगे भीख। पाखंडी अनपढ़ राज करे, शिक्षित मांगे भीख। आज महाराष्ट्रामध्ये ज्या अनेक दशकापासून जे धनगर जमातीला या स्वातंत्र्य भारतासाठी जो संघर्ष केला, ज्या धनगराची या जनजमीन जंगलशी नाळ जोडलेली आहे, त्या जनजमीन जंगल आणि आमच्या आया बहिणीची इज्जत आणि त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार या सर्व गोष्टीसाठी बंड करून जे अन्याय आणि अत्याचार करणाऱ्या ज्या टोळ्या होत्या त्या सर्वाशी संघर्ष करून या भारताला स्वातंत्र्याच्या दिशेनं घेऊन जाणारी ही जमात पूर्वीपासूनची आहे. आणि त्यांना स्वातंत्र्य भारत झाला तेव्हापासून त्यांचे जे न्याय हक्क होते ते मिळत होते. मध्यंतरी 56मध्ये जे या केंद्र सरकारने जो घोळ केला, त्या घोळच्या माध्यमातून 67मध्ये विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यात एक मोठा मोर्चा झाला होता आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून जे हक्काधिकार पूर्वी मिळत होते तेच हक्काधिकार 1984पर्यंत ते रेग्युलर चालू होते. आणि याच मध्यंतरी 1976मध्ये ज्या केंद्र सरकारनी क्षेत्रबंधन हटवलं आणि क्षेत्रबंधन हटवल्याच्या नंतर जो संघर्ष सुरू झाला 80च्या दशकामध्ये, हा संघर्ष सुरू म्हणजे संघर्ष बुद्धिपुरस्कर या महाराष्ट्र सरकारनी या धनगर जमातीवर लादला आणि त्यांना त्या संघर्षाचा सामना आजपर्यंत देखील करावा लागत आहे. का तर जे 76ला क्षेत्रबंधन हटवलं, जे विदर्भातले काही धनगर इकडं तिकडं जाऊन असेल तर त्या धनगर जमातीला सुद्धा ज्या पूर्वीपासून भारत स्वातंत्र्य झाला तेव्हापासूनच्या ज्या सुखसुविधा मिळत होत्या अनुसूचित जनजातीच्या, त्या सुखसुविधा मिळाव्या यासाठी तो क्षेत्रबंधन हटवलं, परंतु या क्षेत्रबंधनमुळे काही ज्या सत्तालोभी लोकप्रतिनिधी आणि जे तत्वहीन पक्ष होते, या पक्षांनी काही त्रुटी त्याच्यात, काही फतवे समोर करून ते जे मिळत होतं ते विदर्भातल्या लोकांचं सुद्धा बंद करून टाकलं आणि त्याच्यामुळे हा संघर्ष पेटला. आणि आत्तापर्यंत जो संघर्ष करत आलो, आमच्यामध्ये धनगर जमातीमध्ये संघटना, सुशिक्षित लोकांच्या संघटना खूप साऱ्या झालेल्या आहे आणि संघटनामध्ये जे सगळे सुशिक्षित लोक आहे हे सर्व म्हणतात का तुम्ही आमच्या संघटनेशी या, आम्ही तुम्हाला हे जे संविधानातले हक अधिकार आहे मिळवून देतो. पण धनगर जमात पूर्वीपासून यांच्यासोबत सदैव जात आला आणि जातच आला, जातच आला, जातच आला. यांनी मोर्चे काढले, संघटना वाढल्या, सर्व काही झालं, तरी पण धनगर जमातीला न्याय मिळाला नाही. परंतु संघटनेचा जो नेतृत्व करणारा जे पदाधिकारी होते यांना मात्र महामंडळ मिळालं, यांना कुठेतरी एखाद्या उच्च पदावर कुठेतरी घेतलं, एखादं जिल्हा परिषद तरी मिळाली आणि तो संघर्ष तिथंच थांबला. म्हणजे खरंच आमच्यासोबत जे अनपढ अशिक्षित जे आम्ही धनगर लोक आहो, खरंच आमच्यासोबत हे आमचेच लोक न्याय केले का? मग खरंच हे प्रामाणिक आहे का आमच्यासोबत? हाय कुठेतरी एक निष्ठेचा आणि चिंतनाचा विषय आहे. दुसरा, जे नेते आमच्या समाजातले आजपर्यंत जे पुढे 1952पासून तर आज 2024पर्यंत जे काही सत्तेमध्ये सहभागी आहे, हे नेते म्हणते आमच्या आंदोलनात या, आमच्या मोर्चात या, आम्ही तुम्हाला जे संविधानातले जे हक अधिकार आहेत ते मिळवून देतो. समाज त्यांच्यासुद्धा मागं गेला, लाखो लाखोचे मोर्चे निघाले, 5-5 लाखापर्यंत मोर्चे निघाले, परंतु त्या मोर्चातून फक्त आश्वासन मिळालं, समाज त्या मोर्चातून वापस घरी आला. परंतु तो मोर्चा ज्या नेतृत्वात निघाला त्या नेतृत्वाला मात्र कुठेतरी विधान परिषद मिळाली, कुठेतरी जिल्हा परिषद मिळाली, कुठेतरी राज्यसभा मिळाली आणि कुठेतरी आडोशानं काहीतरी मिळालं आणि तिथून पुन्हा समाजाचा संघर्ष थांबला. समाजाला मात्र काही मिळालं नाही, मात्र परंतु नेतृत्वाला पुष्कळ काही मिळालं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण जे सत्य आहे ते मांडणे गरजेचं आहे. इतिहास बघितला तर आमचा क्रांतीचा आहे आणि म्हणून आज रोजी जे काही लोक अफवा पसरवतात, समाज आमच्या मागं नाही, समाज प्रामाणिक नाही, समाज आजही प्रामाणिक आहे, पूर्वी प्रामाणिक होता, पुढेही प्रामाणिक राहणार आहे. परंतु ज्या समाजामध्ये जे संघटन आहे, जे संघटन चालवणारे आहे, हे खरंच प्रामाणिक आहे का? यांनी खरंच आपल्या छातीवर ज्या शरीरामध्ये आत्मा बसलेला आहे त्या आत्म्यामधून खरंच सांगावं का, आम्ही खरंच प्रामाणिक काम करतो. कारण ते यांचं मन चंचल आहे आणि मन चंचल असल्यामुळे जे मनामध्ये, जे या शरीरामध्ये बाहेर इंद्रिया आणि अंदर आत इंद्रिया ज्या आहे, या बाहेर इंद्रियामुळे यांना जे दिसतात आणि ते दिसलेलं जे आमिष दिसलेलं हे जे मनाच्या माध्यमातून बुद्धीवर बिंबवतात आणि त्या आमिषाला बळी पडून समाजाचा प्रश्न कुठेही सुटत नाही. म्हणून यांची आत्म्यातून चेतना जागृत आहे का समाजासाठी, हे कुठेतरी समाजातल्या आज अशिक्षित शेतमजूर, शेतकरी, जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहे, या सर्वांनी ओळखलेलं आहे. म्हणून कुठेतरी समाज कुठेतरी स्थिरावलेला दिसते, कारण कोणीतरी खरंच नेतृत्ववाला आहे का हे तपासत आहे समाज. परंतु समाजाला मात्र आजपर्यंत वेळोवेळी निराशाशिवाय आशा कधी त्यांच्या पदरी पडली नाही आणि आनंद कधी समाजाने व्यक्त केला नाही. परंतु मात्र ज्या जे नेते पुढे गेले, ज्या ज्या नेत्यांनी नेतृत्व केलं, या नेत्याला मात्र आनंद आनंद मिळाला. ज्या संघटनेचे पदाधिकारी समोर समोर गेले, या समाजाच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मात्र आनंद आनंद मिळाला. परंतु समाज मात्र आहे त्या स्थितीत राहिला. समाजाला सर्व पूर्वीच मिळालेला आहे. समाजाचा इतिहाससुद्धा क्रांतीचा आहे, कारण या अखंड भारताला निर्माण करणारा जो सम्राट चंद्रगुप्त मौर्य आहे त्याची सुद्धा या भारतात जयंती साजरी होत नाही. ज्या भारताच्या सर्व राजमुद्रेचा संस्थापक राजा, सम्राटो का सम्राट, ज्या भारताची वस्तुकला शिल्पकला जगाच्या पटलावर पोचवणारा, ज्या भारतामध्ये 23 विश्वविद्यापीठाचा संस्थापक सम्राट चक्रवर्ती अशोक मौर्य, या एवढ्या मोठ्या महान महापुरुषाची सुद्धा जयंती या भारतात साजरी होत नाही. आणि मग मध्यम काळी ज्यावेळेस इंग्रज भारतात आले त्यावेळेस जनजमीन जंगलसाठी आणि आमच्या स्वातंत्र्यासाठी जो पहिला संघटन तयार करून शक्तिशाली ब्रिटिशाला व त्याला साथ सहयोग करणाऱ्या सावकाराला, जमीनदाराला, गुमस्त्याला आणि मुकदमाला आणि संस्थानक राजाला एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीसोबत लढणारा संघटन तयार करून त्यांना प्रशिक्षण देणारा, हाताशी काही नसताना सुद्धा, आणि हे सर्व महापुरुषांनी त्याच्यापासून प्रेरणा घेतलेली आहे.
आणि आज आपण समाजासमाजामध्ये जे संघटन तयार करतो, हे समाजाची संघटना करण्याची प्रेरणासुद्धा त्या आमच्या धनगरपुत्र वीर बुधू भगतपासून घेतलेली आहे. परंतु त्याचासुद्धा इतिहास आज भारताला कळू देत नाही. म्हणजे धनगराच्या इतिहासाबद्दल या तत्वहीन पक्षाला व सत्तालोभी लोकप्रतिनिधीला कितीतरी क्रूरता अशी आहे का, असं कुठेतरी दिसते. आणि म्हणून त्यांची क्रूरता ठीक आहे, त्यांनी तर पडदे टाकलेले आहे, परंतु हा पडदा उचलण्यासाठी आमचे तरी नेते, आमचे तरी संघटन पुढे येतात का, हाही कुठेतरी चिंतनाचा विषय आहे. कुठेतरी म्हणतात समाज जागृत नाही, समाज आमच्यासोबत नाही. तो नेता म्हणतो समाज आमच्यासोबत नाही, संघटन म्हणतो आमच्यासोबत नाही. अरे, समाज सर्वाच्या सोबतच आहे, म्हणून तर तुम्ही इथपर्यंत संघटन तयार केले. हजारो संघटना धनगरामध्ये तयार झाल्या, हजारो नेते तयार झाले. आज पूर्वीपासून बघितले तर आत्तापर्यंत नेत्याचीच रांगच रांग लागतात, परंतु एवढे सारे होऊन सुद्धा समाजाला मात्र काही मिळालं नाही. भलाही काही जणाला कडवट वाटते, परंतु जे सत्य आहे ते मानलंच पाहिजे. आणि ते सत्य जोपर्यंत आपण स्वीकारणार नाही, तोपर्यंत आपल्याला न्यायही कुठे मिळणार नाही, कारण आपण त्या दिशेनं चालणार नाही. म्हणून आज सर्वसाधारण आणि अशिक्षित लोकांची जे भावना झालेली आहे का, नदी जब किनारा छोड़ देती है, नदी जब किनारा किनारा छोड़ देती है, तब राह की चट्टान तक तोड़ देती है. नदी जब किनारा किनारा छोड़ देती है, तब राह की चट्टान तक तोड़ देती है. बात छोटी सी भी हो, अगर चुभ जाए दिल में, तो जिंदगी के रास्ते भी मोड़ देती है, तो जिंदगी भी रास्ते को मोड़ देती है. अशी एक धारणा झालेली आहे. म्हणून समाजाला कुठेतरी समाजाने, जे अशिक्षित समाज म्हणतात, जे शेतकरी आहे, जे बेरोजगार आहे, हे कुठेतरी विचार करून राहिलेले आहे की बा आम्हाला कुठेतरी नेतृत्व योग्य आहेत का? म्हणून इथं ज्या ज्या ठिकाणी असे जे बांधव आहे, ते आता किनारा सोडून वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःच्या बळावर उपोषणं करायला लागलेले आहे, रस्त्यावर उतरायला लागलेले आहे, म्हणजे स्वतः नेतृत्व करायला लागलेले आहे. हे कशापायी झालं? तर आमच्यामध्ये संघटना तर हजारो आहे, मग आजपर्यंत आम्हाला न्याय का मिळत नाही? तर हे त्याच्यातून उदाहरण आहे. जे आमच्यामध्ये समाजामध्ये नेते हजारो आहे, परंतु समाजाचा नेतासुद्धा आम्हाला आजपर्यंत न्याय देऊ शकत नाही. म्हणून कुठं आज जे सूत्र आहे, हे आता आमच्या सर्वसाधारण जे शिक्षित पोरं आहे, जे शिकले सवरलेले बेरोजगार म्हणून घरात बसलेले पोरं आहे, ते आज रोजी रस्त्यावर निघालेले आहे. त्याच्यामुळे हा न्याय आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि या जे आमचे जे वेगवेगळ्या ठिकाणी उपोषणाला बसलेले जे बांधव आहे, जे घरातून आज बाहेर निघलेले आहे न्याय मिळवण्यासाठी, त्यांना त्या त्या भागातल्या आणि सर्व महाराष्ट्रातल्या लोकांनी भरभरून साथ द्यावा आणि स्वतःचा न्याय स्वतः पदरात पाडून घ्यावा, एवढीच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि ही जबाबदारी तुमच्यावर देतो आणि थांबतो.